नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर यांनी जिल्ह्यातील मालमत्तेविरुद्धच्या गुन्ह्यांवर आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस LCB विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि त्यांच्या पथकाने घरफोडी चोरी करणाऱ्या संशयितांविरोधात गुप्त तपास सुरू केलेला आहे. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल दर्या बंडगर आणि सागर टिंगरे यांना गोपनीय बातमी मिळाली की बारक्या सलीम चौधरी, अनिल शंकर जाधव, दीपक रंगलाल बिलारे आणि संतोष सायकार जाधव हे इसम कौलापूर माळ परिसरात चोरी केलेले दागिने आणि कॉपर वायर विक्रीस आणणार आहेत. पथकाने तात्काळ सापळा रचला आणि संशयितांना पकडण्यात यश आले. चौघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंगझडतीत सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, दुचाकी, ॲम्प्लिफायर, कटर पकड आदी चोरीसाठी वापरण्यात आलेले साहित्य आढळले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी चौकशीत आरोपींकडून माहिती घेतली असता त्यांनी तासगाव आणि गव्हाण परिसरात घरफोडी, कॉपर चोरी केल्याची कबुली दिली. तपासाअंती या चारही आरोपींविरोधात तासगाव पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यांची पुष्टी झाली. त्यांच्याकडून मिळालेला मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आलेला असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाण्याचे पथक करीत आहेत. ही सर्व मंडळी पूर्वीपासूनच रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील विविध चोरी, घरफोडी प्रकरणांमध्ये नोंद सुरू आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.